सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य या महाराष्ट्र राज्यातील संबंध मातंग समाजाच्या ज्या काही सामाजिक संघटना आहेत व त्याचप्रमाणे मातंग समाजाचे जे काही राजकीय पक्षामध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी आहेत, या सर्वांनी एकत्र होऊन मागच्या बारा तारखेला मुंबई या ठिकाणी एक व्यापक स्वरूपाची बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये असं सांगण्यात आलं आहे की उद्याच्या वीस मेला मुंबईच्या आझाद मैदानावर राज्यातील तमाम मातंग समाजाने एकत्रित येऊन किमान पाच ते सहा लाख लोकांचं जनसमुदाय आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित करायचा आहे आणि या राज्य सरकारला सांगून द्यायचं आहे की अनुसूचित जातीचं जे काही आरक्षण आहे त्या आरक्षणाचं उपवर्गीकरण लवकरात लवकर आपण सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाचं आपण या ठिकाणी नियम बाह्य करून आपण लवकरात लवकर या उप आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यासाठी आपण कटिबद्ध असाल अशी या ठिकाणी राज्यातील तमाम मातंग समाज या ठिकाणी आपल्याला विनंती करत आहेत. याचाच एक भाग म्हणून राहुरी तालुक्यातील सर्वच सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सकल मातंग समाज व विशेष करून मातंग समाजावर प्रेम करणारे इतर सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आजच्या या आमच्या निवेदनाला पाठिंबा देणे देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आम्ही आज या ठिकाणी सकल मातंग समाज या बॅनरखाली राहुरीचे तहसीलदार माननीय पाटील साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि आजच्या या संदर्भात मी राज्यातील व अहिल्यानगर जिल्ह्यातील तसेच राहुरी तालुक्यातील तमाम मातंग समाजाला आजच्या निमित्ताने आवाहन करतो की उद्याच्या वीस मेला आपण जास्तीत जास्त लोकसंख्येच्या प्रमाणावर आपण मुंबई या ठिकाणी जायचं आहे आणि राज्यातील उप मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व अजितदादा पवार साहेब यांना विनंती करण्यासाठी आपल्याला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा स्थापन या ठिकाणी करायचा आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण होण्याच्या दृष्टीनं शासनाने सर्व सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला जो शासन निर्णय दिलेला आहे, जो न्याय हक्क या एकोणसाठ जातीचं अबकडप्रमाणे उपवर्गीकरण व्हावं म्हणून निर्णय दिला होता, त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाने सेवानिवृत्त न्यायाधीशाची नेमणूक केली, बिदर समिती, आणि त्या समितीने अहवाल तीन महिन्यात द्यावं आणि मग नंतर हे आरक्षण लागू करण्यात येईल असं सूचित केलं होतं. मात्र सदर समितीने कुठल्याही प्रकारचं काहीही केलेलं नाही आणि या आरक्षणाला विलंब होतो आहे. आणि म्हणून आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीनं राज्यामध्ये आझाद मैदानावर वीस मेला एकमुखाने त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येक जिल्ह्यानं तालुक्यानं संबंधित तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सकल मातंग समाजाच्या वतीनं या भावना वरती शासनाला कळवाव्यात म्हणून आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये राहुरीमधून आम्ही राहुरी तालुक्याच्या सकल मातंग समाजाच्या वतीनं हे निवेदन आदरणीय तहसीलदार सन्माननीय पाटील साहेब यांना सुपूर्द केलेलं आहे.